दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली Nashik पुण्यभूमी आता गुन्हेगारीचं हॉटस्पॉट बनत चालल्याचं चित्र दिसून येतंय. गंगापूर रोड परिसरात सिटी सेंटर मॉलजवळ ठक्कर डोम या ठिकाणी संभाटा या रॅपरच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला दोन ते अडीच हजार तरुण उपस्थित होते. मात्र या ठिकाणी सर्रासपणे लिकर दारू विकली जात होती. यातच तरुण तरुणींनी या ठिकाणी दारू पिऊन नंगानाच केल्याचं दिसून आलं. या व्हिडिओद्वारे आपण बघू शकताय कशा प्रकारे या ठिकाणी हे तरुण दारू पिऊन धिंगाणा घालत आहे. यातच या ठिकाणी मारामारी आणि दंगलचा प्रकार देखील घडलाय. त्यामुळे रॅपर संभाटा हा तिथून पळून गेला. याबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करत योग्य ती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
नमस्कार. खरं तर Nashik ला Nashik पुण्यनगरी असं म्हटलं जातं. Nashik नगरीमध्ये रामाचा सहवास लाभलेला आहे आणि म्हणून ह्या Nashik नगरीमध्ये सिंहस्थ कुंभमेळा दर बारा वर्षाला भरवला जातो. मात्र Nashik मध्ये काल ठक्कर डोम या ठिकाणी संभाटा हा रॅपर सॉन्ग म्हणणारा इथे आलेला होता आणि आयोजकांनी इथे मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. खरं तर ह्या कार्यक्रमाला दोन ते अडीच हजार तरुण ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मात्र तिथे एक्साईजने परमिशन दिलेली लिक्कर दारू तिथे मिळत होती. सी पी साहेबांची सुद्धा या कार्यक्रमाला परमिशन आहे. दोन अडीच हजार कॉलेजचे मुलं तिथं दारू, बियर, वाईन पिऊन नंगा नाच करत होते आणि शेवटी अशा कार्यक्रमामध्ये मारझोड पण झाली, दंगलचा प्रकार झाला आणि तो रॅपर सॉंगर जो होता संभाटा हा तिथून पळून गेला. माझा असा प्रश्न आहे, Nashik च्या ह्या पुण्यनगरीमध्ये असे कार्यक्रम भरवायला प्रथम police प्रशासनाने परमिशनच द्यायला पाहिजे नाही. माझा मी Nashik च्या सी पी साहेबांचा निषेध करतो का त्यांनी असे कार्यक्रमांना परमिशन दिलीच नाही पाहिजे. आणि जेव्हा आपण विचार करतो एक्साईज ड्युटीवाल्यांनी दारूची दारू विकायची परमिशन तिथे दिलीच कसं काय? एक तर दारूची दिली तुम्ही, वाईनची दिली का बियरची दिली का दारूची दिली, कोणती परमिशन दिली? तिथे सर्रासपणे दारू, बियर, वाईन सगळं विकलं जात होतं आणि तिथे पोलिसंसुद्धा उपस्थित होते. पोलिसांसमोर तिथं दारू विकली जात होती, तरुण दारू पित होते आणि नंगा नाच करत होते. हे Nashik शहरीला शोभ Nashik शहराला शोभनीय नाही आहे. या पूर्ण प्रकरणाचा मी निषेध करतो आणि मला police प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे का असे कार्यक्रम नाशिकमध्ये उपस्थित करून तुम्ही त्यांना परमिशन देऊन तुम्ही नाशिकांच्या तरुणांना नशेच्या आहारी घालवताय का, त्यांना बिघडवताय का? हा माझा police प्रशासनाला, सी पी साहेबांना प्रश्न आहे. हे जे आयोजक आहे, आयोजकांशी जेव्हा चर्चा केली, बोलणं केलं, आयोजक म्हणता का आम्ही सगळ्या प्रकारच्या परमिशन घेतलेल्या आहे, सी पी साहेबांची पण परमिशन घेतली आहे. माझं सी पी साहेबांना विनंती आहे, हे जे ह्या प्रकरणात जे दोषी आहे, जे आयोजक आहे, जे एक्साईज डिपार्टमेंटचे अधिकारी, या सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
दरम्यान असं असलं तरी आजची तरुण पिढी नशेच्या आहारी जात असल्याचं दिसून येतंय. तरी police याकडे लक्ष देऊन योग्य ती कारवाई करणार का, असा सवाल नागरिक करत आहेत. Bureau report, Daksh news, Nashik.